मसाला. नमस्कार, Geeta's home किचनमध्ये तुमचा खूप खूप स्वागत आहे. आज तुम्हाला रव्याचा चिवडा बनवून दाखवणार आहे. चला मग साहित्य बघूया. हे रवा घेतला एक वाटी, एक वाटी तांदळाचं पीठ, अर्धी वाटी शेंगदाणे, दहा बारा बदाम, हे काजू घेतले थोडे, मिरची आणि पिठी साखर आणि कढीपत्ता आणि पाणी. पाणी ओततंय कब्बर रवा तर कब्बर पाणी, त्याच वाटीने पाणी घेतलं. दोन चमचे तेल घालते. मीठ. उकळी येऊन दे पाण्याला, नंतरच टाकायचं. पाण्याला उकळी आली आहे, आता मी रवा टाकते, थोडं थोडा रवा टाकते कारण गुठळी होता नाही ना म्हणून. गॅस आता बारीक करते मी. आणि दोन मिनिटांना झाकण मारून ठेवते. ह्याच्यात मी ना आता हे तांदळाचं पीठ टाकते आणि ह्या ह्याच्यातच मळायचं आहे, पाणी बिणी काय टाकायचं नाही. आता हे गरम आहे. आता हे पीठ आहे बघा झालं आहे मळून, आता मस्त लुसलुशीत असं असं झालं, मस्त झालं आहे. आता थोडं थोडं पाणी थंड घालून मळ, गरम गरम मळा मळलं पाहिजे. हात भाजतो ना, तुम्ही थोडं थोडं हात लावून थंड पाणी मळायचं. हे तर झालं आहे. हे आता मी चकलीचा साचा घेतला आहे. हा हा शेव जाडी शेवचा आहे. ह्याला मी आता तेल लावते, ह्याला तेल लावते मी. लावून दे. हे असं लांबट केलं मी, सण ह्याच्यात टाकते.
तेल आता तापलं आहे. हे आता शेव का एकदा पलटी करायचं, तुमचं ढवळीत राहायचं. आणि बुडबुडे थांबले ना की आपलं चांगलं शेकलं असं म्हणून. हे आता बुडबुडे आता कमी झाले आहेत. आता हे झाले काढून घेते मी. असं दुसरे पण काढून असेच करून घेते मी. आता हे नाही सगळ्या तळून झाले आहे. आता शेंगदाणे घेते भाजून. आवाज तर कुरकुर कुरकुर येतात बघ. शेंगदाणे याच्यातच टाकते मी. आता बदाम घेते भाजून. बदाम पण भाजून झालाय. आता काजू भाजून घेते. ही डाळ आहे, थोडी आहे, जास्त नाही. माझा चिवडाच कमी आहे.
आपण याच्यात टाकून घेतो आणि कढीपत्ता. हे तर चांगलं कुरकुर झाला पाहिजे, नाही तर कुरकुर नाही झाला तर चिवडा नरम होतो. हा मिरची पण आता झाली तळून, तर सगळं साहित्य भाजून झालं आहे. आता मिक्स करूया. गॅस बंद करते. पिठी साखर आहे, थोडंसं मीठ टाकते कारण मीठ टाकलेलं आहे पहिलं. किती मस्त पांढरा शुभ्र असं झाला आहे बघा रव्याचा चिवडा. असं तुम्ही पण करून बघा. आणि रेसिपी कशी आवड कशी वाटल्यास कमेंट करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि घंटा वाजवा. Thank you.